MVAच्या बैठकीमध्ये काल आम्हाला निमंत्रण देण्यात आलं होतं. त्या निमंत्रणाला अनुसरून आम्ही असताना त्या बैठकीमध्ये बसलो, परंतु त्या बैठकीमध्ये MVAचंच काही ठरलेलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे. त्या बैठकीमध्ये ठराव म्हणून आमच्याकडून काही मुद्दे त्या ठिकाणी मांडण्यात आले. ते म्हणजे आत्ताच्या परिस्थितीमध्ये OBC यांची मागणी की आम्हाच्या आरक्षणामध्ये इतर कोणी नको, हा एक मुद्दा. दुसरा, जरांगे पाटील यांच्या निमित्ताने मराठा आरक्षण हा एक मुद्दा. तिसरा जो आहे, दिल्लीमध्ये ज्या शेतकऱ्याने एक वर्ष आंदोलन केलं आणि 3 काळ्या कायद्याला स्थगिती दिली आहे, त्या संदर्भातली भूमिका काय असावी आणि प्रत्येक घटक पक्षाने आपली ती भूमिका मांडली पाहिजे असा आग्रह आम्ही त्या ठिकाणी धरला. आणि त्याच्याचबरोबर उद्या आपल्याला एकत्र यायचं आहे, सत्ता करायचा आहे म्हणून कॉमन मिनिमम प्रोग्राम झाला पाहिजे, या दृष्टीने वेगळे 25 मुद्दे आम्ही असताना त्या ठिकाणी दिले आणि या 25 मुद्द्याच्या संदर्भातली चर्चा झाली पाहिजे असं आम्ही त्या ठिकाणी म्हणालो. आणि प्रत्येक पक्षाने आपली भूमिका मांडणं हे गरजेचं आहे. स्वीकारतो न स्वीकारतो हा असणारा वेगळा भाग आहे. आम्ही दिलेल्या याच्यामध्ये अजून काही ॲड करायचं असेल तर ते निश्चितपणे आपण ॲड केलं पाहिजे आणि प्रत्येक पक्षाने त्यांचा अजेंडा जो आहे तो सादर करावा हा आग्रह आम्ही त्या बैठकीमध्ये धरला. दुसरं त्या बैठकीमधलं जे आहे ते म्हणजे सीट शेअरिंगचा प्रश्न. तेव्हा आम्ही असणारी भूमिका अशी घेतली की 2.5 वर्षापासून आपण तिघे पक्ष एकत्र आहात, तेव्हा आपण इव्हॉल्व काय केलं आहे म्हणजे निर्माण काय केलं आहे सीट शेअरिंगच्या संदर्भात, त्याची असणारी माहिती आम्हाला असणारं आज द्यावी किंवा पुढच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी देण्यात यावी, जेणेकरून आम्हाला असणारं त्या संदर्भातली भूमिका त्या ठिकाणी घेता येईल.
आम्ही अपेक्षा असं धरतोय की 2 तारखेला जी बैठक आहे त्या 2 तारखेच्या बैठकीमध्ये जो अजेंडा आम्ही असताना दिलेला आहे तो आणि त्याच्याचबरोबर हे जे 3 घटक पक्ष आहेत, काँग्रेस, त्याच्यानंतर NCP आणि उद्धव ठाकरे शिवसेना, यांचा सीट शेअरिंगचा फॉर्म्युला 2 तारखेपर्यंत तयार होईल असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि त्याचा मसुदा त्यांनी आम्हाला दिला की मग आम्ही त्यांच्यापुढे असं मानलं की कलेक्टिव्हली बार्गेनिंग करायचं का, की आम्ही असणारं इंडिव्हिज्युअली एक एक पक्षाशी बोलायचं, हे म्हटलं बैठकीतला तिथे निर्णय होईल. आजची जी बैठक आहे ती बैठक तिथेच त्या ठिकाणी संपली. आम्ही तिथे पुन्हा असा एक खुलासा केला की केंद्रामधलं BJPचं गव्हर्नमेंट पुन्हा येणार नाही, या दक्षतेसाठी आम्ही कुठलाही पर्सनल इश्यू, इगो किंवा इतर काही आड येऊ देणार नाही, अशी भूमिका आम्ही असताना त्या ठिकाणी क्लिअर केली आहे. आता मी त्याच्या बाबतीत काही कॉमेंट करू शकत नाही.
काँग्रेस जर एकटी लढली तर आपण कालच बोलले की त्यांचे अर्ध्यापेक्षा जास्त उमेदवारांचे डिपॉझिट जप्त होतील. असं असताना सुद्धा तुम्ही त्यांच्यासोबत लढणार आहे.
आम्ही असा प्रयत्न असा करतोय की RSS BJPचे गव्हर्नमेंट आहे त्याच्या विरोधात जे जे आहेत त्यांची एकमूठ बांधावी याचा आमचा प्रयत्न आहे.
जे तुम्ही एजेंडा दिलेला आहे कालच्या बैठकीत, तर त्या संदर्भात कोणत्याही एजेंडावर काही खुलासा आतापर्यंत काही दिलेला आहे का त्यांनी?
नाही, अजून काही खुलासा आलेला नाही आमच्या.
वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीत असावी अशी जी भूमिका आहे, नाना पटोलेंच्या भूमिकेसंदर्भात काही शंका आहे का तुम्हाला? त्यांना काहीतरी असं वाटत नसेल?
नाही, प्रश्न असा आहे की व्यक्ती आणि पार्टी हे दोन वेगळे असतात, तर पार्टीने निर्णय घ्यावा असा आमचा आग्रह आहे.
व्यक्ती म्हणून त्यांच्या भूमिकेवर शंका आहे का नाना पटोलेंच्या?
नाही, व्यक्तिगत कशाला कॉमेंट करा, व्यक्तिगत नाही कॉमेंट करणार.
नाही, मग जी शंका एकंदरीत नाना पटोले संदर्भात व्यक्त होत आहे त्याच्या मागचे कारण काय आहेत बाळासाहेब?
ते आता काँग्रेस पक्षाने बघावे.
तुम्हाला त्याच्याबद्दल काय?
नाही, मला काहीच माहीत नाही.
बरं बाळासाहेब, दोन आणखी मुद्दे असे आहेत की पृथ्वीराज चव्हाण आणि नाना पटोलेंच्या भूमिकेसंदर्भात आपण सातत्यानं बोलत आलेला आहात. या दोन नेत्यांना वाटत नाही का की वंचित महाविकास आघाडीत असावी?
ते त्यांनी त्यांनी खुलासा करावा.
बरं, 2 तारखेच्या बैठकीत जर सकारात्मक चर्चा झाली तर तुमच्या प्रवेशावर महाविकास आघाडीतल्या शिक्कामोर्तब होईल असं समजायचं?
असे जोपर्यंत मी म्हणालो की NCP आणि उद्धव ठाकरे सेना यांचा डिसिजन झाला आहे. काँग्रेसचा आम्ही त्याच्यामध्ये सहभागी व्हावं न व्हावं याच्या संदर्भातला निर्णय झालेला दिसत नाही आणि म्हणून AICCचं रिप्रेझेंटेटिव्ह किंवा प्रभारी जे आहेत यांच्या पत्रावरती सही नाही. किंवा मी त्याच्या पुढे जाऊन सांगेन की अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरात हे जे दोन प्रतिनिधी आहेत त्यांच्याही सह्या नाहीत.
सर, काल पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी हे एक वक्तव्य केलं या ठिकाणी की वंचित बहुजन आघाडी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि संभाजी ब्रिगेड यांची जर युती झाली तर जवळपास आम्ही अर्ध्याच्या जवळपास सीट.
तुम्ही तसा प्रस्ताव उद्धव ठाकरेंना दिल्याचं त्यांनी म्हटलंय काल. तसा प्रस्ताव दिला गेलाय का उद्धव ठाकरेंना?
खेडेकरांनी सांगितलं,
खेडेकरांनी काल अकोल्यात वक्तव्य केलं.
मला माहिती नाही, आम्ही असा काही प्रस्ताव दिलेला नाही.
तुमच्या
बाळासाहेब, लोकसभेच्या 8 जागांवर उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये तिढा निर्माण झाला आहे. तर रामटेक, हिंगोली, वर्धा, भिवंडी, जालना आणि शिर्डी, मुंबई दक्षिण मतदारसंघ आणि मुंबई पश्चिमच्या जागेवर दोन्ही पक्षांनी दावा केला आहे. तर इंडिया आघाडीत जागेवरून वाद झाल्याचा महाविकास आघाडीत असं पाहायला मिळतं.
मी मगाशीच म्हणालो की त्यांचं काहीच फॉर्म्युला ठरलेलं नाही आणि काहीच वाटप झालं नाही असं कालच्या बैठकीमध्ये त्यांनी स्टेटमेंट केलं.
सर, त्यांचा काहीच जर फॉर्म्युला निघाला नाही किंवा काही नाही झालं तर राष्ट्रवादी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि वंचित यांची युती किंवा हे घेऊन लढतील.
आम्हाला माहीत नाही त्याच्याबद्दल.
बाळासाहेब, 2 तारखेला आपण उपस्थित राहणार आहे का?
हा बैठकीला मी जाणार आहे.
स्वतः राहणार आहे की प्रतिनिधी?
मी राहणार, धैर्यमान फुंडकर राहणार, रेखाताई ठाकूर पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष आहेत, त्याही उपस्थित राहणार.
बाळासाहेब, तुम्ही 12 जागांचा एक फॉर्म्युला मध्यंतरी सुचवला होता, त्या फॉर्म्युल्यावर अद्याप तुम्ही कायम आहात का? 2 तारखेच्या बैठकीत तो मांडणार का? 12-12 जागांचा, प्रत्येकी 12.
हो, तो फॉर्म्युला आम्ही मांडलेला आहे, पण आम्ही असणारा चर्चेच्या निमित्ताने तो फॉर्म्युला मांडला, पण उद्याच्या असणाऱ्या बैठकीमध्ये आम्ही एक्सपेक्ट करतो आहोत की MVA जे आहे तो फॉर्म्युला बैठकीमध्ये देतील.
धनगर आरक्षणाला पाठिंबा आहे, मात्र ST मधून धनगरांना आरक्षणाला पाठिंबा आहे का या प्रश्नावर भुजबळ यांनी उत्तर देणं टाळलं आहे. तर तुम्ही काय सांगता?
ते भुजबळांना विचारायचं.
बरं बरं. आणि ज्यांच्या कुणबी नोंदी सापडतील त्यांच्या प्रमाणपत्र दिलं जातं, या भूमिकेवर तुमचा पाठिंबा आहे का या?
तिच्या लिस्टमध्ये आहे, त्याच्यामुळे ज्याच्या ज्याच्याकडे डॉक्युमेंट आहे तो इंटायटल आहे आरक्षणासाठी.
जरांगे पाटील म्हणतात की 27% आरक्षणाला चॅलेंज करणार आणि ओबीसींचा देशातलं आरक्षण घालवणार. त्यावर भुजबळ म्हणाले की जरांगेंनी मंडळ आयोगाला चॅलेंज करून दाखवावं. याकडे तुम्ही कसं बघता?
त्या दोघांचं भांडण नाही, आपण कशाला पण
बाळासाहेब, एक प्रश्न असा होता की तुम्ही अकोल्यातून लढणार हे स्पष्ट केलेलं आहे. दक्षिण
बेल.
त्यातले ते मेळघाटचे जे माजी उमेदवार होते बावस्कर, रमेश बावस्कर, ते सुद्धा आहे त्या समितीवर.
EVMच्या समितीवरती आहेत की डायरेक्टर बोर्डावरती आहेत?
नाही, EVMच्या याच्यावर.
EVMच्या EVMच्या
EVM जी कंपनी आहे भारत इलेक्ट्रॉनिक,
भारत इलेक्ट्रॉनिक लिमिटेड,
तुम्ही गल्लत करते. एक भेल BHEL आणि इलेक्ट्रॉनिक कॉर्पोरेशन ऑफ इंडिया अशा दोन त्या ठिकाणी हे करतात.
भारत आहे, भारत इलेक्ट्रॉनिक्स
भारत.
तर त्यांच्या डायरेक्टर बोर्डावरती आहेत की EVMच्या ह्याच्यामध्ये एक टेक्निकल कमिटी आहे, त्या टेक्निकल कमिटीचे मेंबर आहेत ते कुठल्या कमिटीचे मेंबर आहेत?
मेंबर आहेत वाटतं बहुतेक. नाही.
इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन उत्पादन आणि वितरण करणार आहे भारत तिथं.
ते त्यांचा एक कंपोनंट आहे, त्या फार मोठ्या कंपनी आहेत, ते एक्सक्लुझिव्हली EVM नाही करत.
बाळासाहेब
चलो, thank you.
एक शेवटचा, पवई IIT मध्ये डॉक्टर गणेश देवींना व्याख्यानासाठी आमंत्रित करण्यात आलं होतं आणि ऐनवेळी त्यांचं निमंत्रण रद्द केलं, कार्यक्रम रद्द केला गेला आहे. काय वाटतं तुम्हाला?
तो तिथल्या बोलवणारा आणि डायरेक्टर यांचा संबंध आहे. अनलेस त्याच्यातली माहिती मिळत नाही तोपर्यंत कॉमेंट करणं उचित आहे असं मी मानत नाही.
काही राजकीय हे असू शकतं का त्याच्यामागे?
मला कारणच माहीत नाही का कॅन्सल केले ते.
ठीक.
Thank you Balasaheb.
बरं, वंचितमध्ये सर्व जातीच्या वंचितांचा विचार केला जातो, त्यामध्ये ST आरक्षणात धनगरांना सामील करण्यास भूमिकेवर पाठिंबा आहे का आपण?
कोर्टाचा फैसला. चलो, Fan लावून घ्या.
Thank you.
अरे.